श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे mokshadaekadshi. या एकादशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. महाभारतानुसार भगवान श्रीकृष्णाने याच दिवशी अर्जुनाला गीतेचा उपदेश केल्याने या दिवशी गीता जयंती देखील साजरी केली जाते. यावेळी श्रीकृष्णाने अर्जुनाला जीवनाची मूलभूत तत्वे आणि धर्माचा मार्ग दाखवला. असे म्हटले जाते की हे व्रत केल्याने सर्व पापांपासून मुक्ती मिळते. मोक्षदा एकादशीचे व्रत केल्याने आपल्या पितरांना देखील मोक्ष प्राप्त होतो. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील ekadshi तिथी ही 11 डिसेंबरला असणार आहे. या दिवशी मोक्षदा एकादशीचे व्रत असेल. पंचांगानुसार हे व्रत 11 डिसेंबरला दुपारी 3:42 सुरू होईल तर 12 डिसेंबरला दुपारी 1:09 संपेल. उदय तिथीनुसार यंदा मोक्षदा एकादशीचे व्रत आपल्याला 11 डिसेंबरलाच करायचे आहे. या व्रताचे पालन केल्याने सुख समृद्धी मिळेल, तसेच पूर्वजांना मोक्ष प्राप्त होईल. आता या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते खूप प्रभावी ठरतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे व कोणत्या सेवा कराव्या हे जाणून घेण्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या मोक्षदा एकादशीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपण थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि असं पाणी आपल्याला मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे. यामुळे नकारात्मक ऊर्जा ही आपल्या घराबाहेरच राहते, आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. तसेच आपण उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करून उंबरठ्याचं लेपन करावं. तसेच आपला मुख्य दरवाजा आपण स्वच्छ पुसायचा आहे, त्यावरती देखील स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. आपण कुंकू घ्यायचं आहे, त्यामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावरती आपण शुभ लाभ देखील लिहायचा आहे. आता अगदी तुमच्या दरवाजावरती शुभ लाभचं स्टिकर असेल तरी पण आपण कुंकवाने शुभ लाभ हे लिहावं. आपण जर असं कुंकवाने आपल्या दरवाजावरती शुभ लाभ लिहिलं तर आपल्या घरामध्ये नेहमी शुभ कामे ही होत असतात. आपल्या घरावरील सर्व संकटे, विघ्ने ही दूर होत असतात. त्यामुळे प्रत्येक सणाला आपण आपल्या मुख्य दरवाजावरती कुंकवाने शुभ लाभ हे जरूर लिहायचं आहे. तसेच या दिवशी तुम्ही आंब्याच्या पानाचं तोरण देखील मुख्य दरवाजावरती लावू शकता. या दिवशी आपल्याला तुळशीजवळ देखील शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे.
त्यानंतर आता आपल्याला एक उपाय करायचा आहे, पण त्यासाठी अगोदर आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. आता प्रत्येकाच्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते, तर आपण बाळकृष्णांना अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने अभिषेक करावा, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आपण एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये गोमूत्र टाकावं आणि त्या हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. त्यावरती थोड्याशा अखंड अक्षदा अर्पण करायचे आहे. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा त्यावरती ठेवायचा आहे. या दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग टाकायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं. त्यामध्ये एक हिरवी वेलची देखील टाकायची आहे आणि असा दिवा आपण देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. दिव्याला हळदी कुंकू आणि फूल वाहायचं आहे. असा दिवा जर आपण आपल्या देवघरामध्ये प्रज्वलित केला तर आपली लक्ष्मी प्राप्तीची इच्छा ही पूर्ण होत असते. आणि त्याच नंतर तुम्ही बाळकृष्णांना अभिषेक करावा. तसेच तुम्हाला ज्या काही सेवा या दिवशी करायच्या आहे तर त्या सेवा तुम्ही कराव्या. मग तुम्ही विष्णू सहस्त्रनामचे पठण करू शकता. आपण एक तुळशीपत्र आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम पठण करायचं आहे. ते तुळशीपत्र आपल्याला भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करावं. यामुळे आपली कितीही कठीण इच्छा असो तर ती लवकरात लवकर पूर्ण होते. आता या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला देखील एक वस्तू अर्पण करायची आहे. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व आहे. कोणत्याही धार्मिक कार्यात, यज्ञात पिंपळाच्या झाडाचे वेगळे महत्त्व आहे. धार्मिक महत्त्वासोबतच पिंपळाच्या झाडाचे औषधी महत्त्व सुद्धा आहे, ज्याचा वापर करून अनेक प्रकारच्या औषधी वनस्पती बनवल्या जातात, ज्या आपल्याला विविध रोगांपासून बरे करतात. धार्मिक कार्यात पिंपळाच्या झाडाला इतके महत्त्व का दिले जाते यामागचे देखील काही कारणे आहे. पिंपळाच्या झाडात स्वतः भगवान श्रीकृष्ण वास करतात असे श्रीमद भगवद्गीतेत त्यांनी स्वतः सांगितले आहे. अर्जुनाला उपदेश करताना श्रीकृष्ण म्हणाले की अश्वत्थहम वृक्ष, ज्याचे वर्णन गीतेच्या 10व्या अध्यायात केले आहे. याचा अर्थ सर्व वृक्षांमध्ये मीच पिंपळ वृक्ष आहे. म्हणजे स्वतः भगवान श्रीकृष्ण पिंपळाच्या झाडात वास करतात. स्कंदपुराण या धार्मिक ग्रंथातही या झाडाचा उल्लेख आढळतो, ज्यामध्ये या वृक्षाला भगवान विष्णूंचे संपूर्ण रूप मानले गेले आहे. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी भगवान विष्णू वास करतात, श्रीकृष्ण त्याच्या खोडात आणि नारायण स्वतः फांद्यांवर वास करतात असे सांगितले आहे. याशिवाय त्याच्या पानांमध्ये श्रीहरी वास करतात. तसेच जिथे भगवान विष्णू असतात तिथे माता लक्ष्मी देखील वास करत असते. आता आपल्याला या दिवशी पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. मग आपण ही पूजा सेवा कधी करू शकता? तर आपण सायंकाळी जर ही पूजा केली प्रदोष काळामध्ये तर अतिउत्तम होईल. आता या पूजेसाठी आपल्याला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. आता या पाण्यामध्ये आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे. साखर टाकल्यानंतर आपल्याला एक दिवा देखील घ्यायचा आहे. चौमुखी दिवा घ्यावा. मग तुम्ही कणकेचा दिवा घेऊ शकता. आता कणिक मळत असताना त्यामध्ये मीठ टाकायचं नाही, तर चिमूटभर हळद टाकायची आहे. किंवा अगदी जर तुम्हाला कणकेचा दिवा घेणे शक्य नसेल तर तुम्ही मातीची पंती घेतली तरी पण चालेल, पण आपल्याला हा दिवा चौमुखी पद्धतीनेच प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे.
आता हा दिवा आणि तांब्याभर पाणी घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. मग जिथे पण जवळपास पिंपळाचा वृक्ष असेल, अगदी मंदिराच्या बाहेर असेल किंवा एखाद्या शेतामध्ये जरी पिंपळाचं झाड असेल तर तिथे गेलात तरी पण चालेल. आता तिथे गेल्यानंतर आपण प्रथम चौमुखी दिवा प्रज्वलित करायचा आहे. मग या दिव्याला आपण आसन द्यायचं आहे. एक पिंपळाचं पान घ्यायचं आहे, त्यावरती थोडेसे अखंड तांदूळ ठेवायचे आहे. तांदळावरती हळदी कुंकू अर्पण करावं. त्यानंतर हा दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. तसेच या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ देखील टाकायचे आहे, कारण की काळे तीळ हे पूर्वजांना समर्पित असतात आणि पिंपळाच्या झाडाजवळ आपले पूर्वज देखील वास करतात. आता काळे तीळ टाकल्यानंतर दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं. आता आपण जे काही पाणी आणलं आहे ते पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. पण ते गोलाकार पद्धतीने आपण जेव्हा फेऱ्या मारत असतो तेव्हाच आपण ते पाणी अर्पण करायचं आहे. आता पाणी अर्पण करत असताना पहिली फेरी मारताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असे म्हणत म्हणत ते पाणी आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. तसेच पिंपळाच्या खोडाजवळ आपण थोडेसे काळे तीळ देखील अर्पण करावे. आता आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती पिंपळाच्या झाडाला सांगायची आहे. मग कठीणातली कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण पिंपळाच्या झाडाजवळ सांगायचे आहे. तसेच आपल्या पूर्वजांना मोक्षप्राप्ती व्हावी, त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी देखील आपण तिथे प्रार्थना करायची आहे, कारण की तिथे आपल्या पूर्वजांचा देखील वास असतो. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा देखील तिथे बसून आपण 11 वेळा जप करायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या पूर्वजांचे स्मरण केले तरी पण चालेल. पूर्वजांचे नावं आठवत असतील तर त्यांची नावे देखील घेऊ शकता. यानंतर आपण पिंपळाच्या झाडाला 11 प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना आपण ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करत राहायचा आहे. आता आपण पिंपळाच्या झाडाजवळ खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि परत आपली इच्छा, मनोकामना मनापासून आणि श्रद्धेने सांगायची आहे. आपली इच्छा सांगून झाल्यानंतर पिंपळाच्या झाडाखाली जी काही माती आहे ती माती आपण आपल्या कपाळाला लावायची आहे. आपल्या मुलांच्या कपाळाला देखील ही माती लावायची आहे. आता पिंपळाच्या झाडाची ही सेवा केल्यानंतर, तिथे दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपण घरी जाताना मागे वळून पाहायचं नाही. पिंपळाच्या झाडाकडे परत मागे वळून बघायचं नाही की दिवा प्रज्वलित आहे का, विझला का, तर आपण डायरेक्ट घरी जायचं आहे. मध्ये कुठे थांबलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती सेवा ही फलदायी ठरत नाही. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय, ही सेवा करता येणार नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.